ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या निर्मितीची कथा. फार फार वर्षांपूर्वी जेव्हा हे ब्रह्मांड नव्हते, पृथ्वी नव्हती, चंद्रसूर्य नव्हते, तेव्हा फक्त एकच गोष्ट अस्तित्वात होती, वजा ती म्हणजे अनंत आणि अथांग महासागर. त्या महासागराच्या शांत आणि खोल पाण्यात एका विशाल शेषनागाच्या शय्येवर भगवान विष्णू डोळे मिटून योगनिद्रेत पहुडलेले होते. सर्वत्र शांतता होती, कोणतीही हालचाल नव्हती, कोणताही आवाज नव्हता. अशाच एका क्षणी भगवान विष्णूंच्या नाभीतून एक तेजस्वी आणि सोन्यासारखं चमकणारं कमळाचं फुल उमललं. ते कमळ हळूहळू मोठं होत गेलं आणि त्याच्या आतून एक चार मुख असलेला देव प्रकट झाला. तो देव म्हणजेच ब्रह्मदेव. ब्रह्मदेवाने डोळे उघडले आणि त्यांना सर्वत्र फक्त पाणीच पाणी दिसले. त्यांना काहीच कळेना, मी कोण आहे, मी इथे का आलो आहे? त्यांच्या मनात अनेक प्रश्न आले. त्यांनी अनेक वर्षे तपश्चर्या केली, पण काहीही कळले नाही. शेवटी त्यांनी कमळाच्या देठातून खाली उतरून पाहिले, तेव्हा त्यांना शेषनागाच्या शय्येवर पहुडलेले शांत आणि तेजस्वी भगवान विष्णू दिसले. ब्रह्मदेवाने हात जोडून विष्णूंना विचारले, हे देवा, तुम्ही कोण आहात आणि माझा जन्म कशासाठी झाला आहे? विष्णू हसून म्हणाले, हे ब्रह्मा, मी या संपूर्ण सृष्टीचा निर्माता, पालक आणि संहारक आहे. पण मला या सृष्टीची निर्मिती करण्यासाठी एका निर्मात्याची गरज आहे. म्हणूनच मी तुला माझ्या नाभीतून जन्म दिला आहे. आता जा आणि माझ्या इच्छेनुसार या विश्वाची निर्मिती कर. विष्णूंच्या आज्ञेनुसार ब्रह्मदेवाने सृष्टी रचायला सुरुवात केली. त्यांनी ग्रहतारे, आकाश, पृथ्वी, डोंगर, नद्या आणि जीवजंतूंची निर्मिती केली. पण हे कार्य करत असताना त्यांना एक चिंता सतावू लागली. ही सृष्टी तर मी बनवली, पण हिचे रक्षण कोण करेल? आणि जेव्हा तिचा काळ पूर्ण होईल तेव्हा तिचा अंत कोण करेल? ब्रह्मदेवांच्या मनात हे विचार येत असतानाच त्यांच्यासमोर एक अतिशय तेजस्वी आणि रौद्र रूप असलेला महादेव प्रकट झाले. त्यांच्या गळ्यात सापांची माळ होती, हातात त्रिशूल होता आणि त्यांच्या तिसऱ्या डोळ्यातून अग्नी बाहेर पडत होता. ब्रह्मदेव त्यांना पाहून थोडे घाबरले. तेव्हा भगवान विष्णू पुन्हा प्रकट झाले आणि म्हणाले, हे ब्रह्मा आणि हे महादेव, घाबरू नका. हे आम्ही तिघेच एकाच परमशक्तीचे तीन भिन्न रूप आहोत. ब्रह्मा, तू या विश्वाचा निर्माता आहेस, मी म्हणजेच विष्णू या विश्वाचा पालन करता आहे आणि हा महादेव या विश्वाचा संहार करता आहे. आपण तिघे मिळून या सृष्टीला सांभाळणार आहोत. जेव्हा निर्मिती होईल तेव्हा मी तिचे रक्षण करेन आणि जेव्हा काळ पूर्ण होईल तेव्हा महादेव तिला आपल्यात विलीन करून घेतील, जेणेकरून पुन्हा नव्या सृष्टीची निर्मिती होईल. अशा प्रकारे एकाच परमशक्तीतून ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतांचा जन्म झाला. या तिन्ही देवांनी मिळून या विश्वाचे चक्र असे चालवले की निर्मिती, पालन आणि संहार यांचा क्रम कधीही थांबला नाही. आणि म्हणूनच आजही प्रत्येक निर्मितीमध्ये, प्रत्येक जीवनात आणि प्रत्येक अंतामध्ये आपल्याला या त्रिमूर्तींचे अस्तित्व जाणवते. या तिन्ही देवांच्या सामर्थ्याने हे ब्रह्मांड आजही कार्यरत आहे.